नमस्कार मित्रांनो, आज मला माझ्या लॉकरमध्ये बरेच पैसे मिळाले. मी माझ्या मित्रांना, बऱ्याच जणांना मेसेज केला, कोणाला खरोखर पैशाची गरज असेल तर मला नक्की मेसेज करा. बऱ्याच जणांनी विचारलं, थोडे पैसे मिळतील का? आता मी हे पैसे तुम्हाला दाखवतो आहे, यातले तुम्हाला किती पाहिजेत ते मला कळवा. हे बघा, हा आहे एकोणीसशे सदुसष्ट सालचा एक रुपया, सॉरी एक पैसा. हा आहे एकोणीसशे नाईन्टीन सिक्स्टी नाईनचे दोन पैसे. हा एकोणीसशे सदुसष्टचे दोन पैसे. हा एकोणीसशे अडुसष्टचा तीन पैसा. एकोणीसशे सहासष्टचे तीन पैसे. हे पाच पैसे आहेत. एकोणीसशे ब्याऐंशी, एकोणीसशे एकोणऐंशी, एकोणनव्वद, एक्क्याऐंशी, सत्याऐंशी, नव्वद, नाईंटी टू, नव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे एक्क्याण्णव. त्याच्यानंतर दहा पैसे, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर पंचवीस पैसे, एकोणीसशे सत्याऐंशी सत्याऐंशी, एकोणीसशे नव्वद आणि हे पंचवीस पैसे. मित्रांनो, मी तुम्हाला विनंती करतो, खरोखर तुम्हाला पैशाची गरज असेल तरच मला कॉल करा प्लीज. टाईमपास म्हणून कॉल करू नका. हे पन्नास पैसे आहेत, हा एक रुपया आहे आणि हा पाच रुपयाचा कॉईन आहे दोन हजार एक सालचा. एवढे पैसे मला आज लॉकरमध्ये मिळाले. तुमच्या गरजेला मी उपयोगी पडेल असं मला वाटलं, म्हणून मी हा तुम्हाला मेसेज करतो आहे. प्लीज प्लीज मित्रांनो, रिक्वेस्ट करतो, खरोखर तुम्हाला गरज असेल तरच मला कॉल करा किंवा मेसेज करा. धन्यवाद. Good night.